अखेर तिडंगी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या परिसरातील सरपंचाने केलेले अतिक्रमण काढले. Social Bharat twenty four impact. Social Bharat twenty फोरच्या बातमीची दखल घेत अवघ्या चोवीस तासाच्या आत सरपंच रामभाऊ मारबते यांनी केलेले अतिक्रमण हटविण्यात आले. सोशल भारत ट्वेंटी फोरने दिनांक बारा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी ग्रामपंचायत तिडंगीचे सरपंच श्री रामभाऊ मारबते यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या परिसरात अतिक्रमण केल्याची बातमी सोशल भारत ट्वेंटी फोरवर प्रसारित केली होती. याच बातमीची दखल घेत सरपंच रामभाऊ मारबते यांनी तेथून काढता पाय घेतला. गावकऱ्यांनी अर्ज करून पंधरा दिवसांपर्यंत कारवाई न झाल्याने गावकऱ्यांनी सोशल भारत ट्वेंटी फोरसोबत संपर्क केला होता. यावर सोशल भारत ट्वेंटी फोरने तात्काळ कारवाई करत दिनांक बारा सप्टेंबर रोजी बातमी प्रसारित केली होती. ग्रामपंचायत कार्यालयात केलेल्या सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजीच्या अर्जानुसार गावातील नागरिकांनी केलेल्या अतिक्रमणाच्या अर्जाची दखल घेत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या परिसरात मोठे कंटेनर, मच्छी गोळा करण्याचे थर्मोकॉलचे मोठे बॉक्स इत्यादी साहित्य सरपंच रामभाऊ मारबते यांनी व्यक्तिशः तेथून हटवले. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या परिसरात आजपर्यंत ग्रामपंचायत तिळंगीमार्फत कोणतीच साफसफाईची व्यवस्था केली नसल्याची पुतळ्याच्या परिसरातील झाडे झुडपे वाढलेले व गवत बघितल्यानंतर दिसून आले. त्या परिसरात अद्यापही एक कोठा व काही पाईप तसेच ठेवून आहेत, तेही तात्काळ हटवण्यात यावे. त्या परिसराकडे बघितल्यानंतर ग्रामपंचायतीकडे कुठल्याच प्रकारचा फंड महापुरुषांच्या पुतळ्याच्या परिसरात साफसफाईकरता राहत नाही का, असा प्रश्न निर्माण झाला आहे, अशी भावना गावकऱ्यांनी व्यक्त केली.
ताज्या घडामोडी, बातम्या व एक्सक्लुझिव्ह कंटेंट बघण्याकरिता सबस्क्राईब करा सोशल भारत ट्वेंटी फोर, आपल्या मातीतील लोकप्रिय चॅनल.